हा आमचा भरीत वांग्याचा प्लॉट आहे. जळगावचं प्रसिद्ध भरीत वांगे, अतिशय सुबक, लांब आणि चविष्ट असा खानदेश जळगावचा प्रसिद्ध भरीत वांग्याचा प्लॉट. अशी सुंदर ही फळे असतात. उठाले हे आता बियाणं तयारसाठी पिवळी पण होत आहेत. हे असं बियाणं तयारसाठी सोडलेले आहेत. याचं बियाणं तयार होणार आहे. लांब लांब वांगे छान, अतिशय सुंदर असा हा वाहन आहे. लांब आणि मोठं, अडीच तीनशे ग्राम वजनाचं फळ येत असतं.